श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद पाचवा अध्याय एकोणीसावा. किंपुरुष आणि भारतवर्षाचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणतात, किंपुरुष वर्षामध्ये श्री लक्ष्मणाचे थोरले बंधू आदिपुरुष सीताहृदयाभिराम भगवान श्रीरामाच्या चरण सानिध्यात रमलेले परम भाग्यवंत श्री हनुमान अन्य किन्नरासह अचल अविचल भक्तिभावाने त्याची उपासना करतात. तेथे अन्य गंधर्वासहित अष्टीक्षेण आपले स्वामी भगवान श्रीरामाची परमकल्याणमय जी गुणगाथा गातात ती हनुमान ऐकतात आणि स्वतःच्या मंत्राचा जप करीत त्यांची स्तुती करतात. आम्ही पवित्र कीर्ती भगवान श्रीरामांना नमस्कार करतो. सत्पुरुषाची लक्षणे शील आणि आचरण यांनी युक्त अशा आपणास नमस्कार. संयमी व लोकाराधन तत्पर अशा आपणास नमस्कार. साधुत्वाच्या परीक्षेत कसोटीच्या पाषाणाप्रमाणे असणाऱ्या आपणास नमस्कार. ब्राह्मण भक्त महापुरुष भगवान श्रीरामांना नमस्कार. भगवान, आपण विशुद्ध बोधस्वरूप अद्वितीय आपल्या स्वरूपाच्या प्रकाशाने गुणाचा कार्यरूप अशा जागृती इत्यादी सर्व अवस्थांचे निरसन करणारे, सर्वांतरात्मा परमशांती शुद्ध बुद्धीने ग्रहण करता करता येणारे, नामरूप विरहित आणि अहंकार शून्य आहात. मी आपणास शरण आलो आहे. प्रभू, आपला मनुष्यावतार केवळ राक्षसांच्या वधासाठीच नाही तर माणसांना शिक्षण देण्यासाठी आहे. नाहीतर आपल्या स्वरूपातच नेहमी राम रममाण राहणाऱ्या साक्षात जग जगदात्मा जगदीश्वरांना सीतेसाठी इतके दुःख कसे झाले असते? आपण आत्मज्ञानी पुरुषाचे आत्मा आणि हितकर्ता भगवान वासुदेव आहात. त्रैलोक्यातील कोणत्याही वस्तूची आपल्याला आसक्ती नाही. त्यामुळे सीतेचा मोह आपल्याला असू शकत नाही की लक्ष्मणाचा त्याग आपण करू शकतो. उत्तम कुलामध्ये जन्म, सौंदर्य, वाक्पटुत्व, बुद्धी आणि श्रेष्ठ योनी यापैकी कोणताही गुण आपल्यासारख्या थोरांच्या प्रसन्नतेला कारण होऊ शकत नाही. म्हणूनच लक्ष्मणाचे थोरले बंधू असलेले आपण यापैकी कोणताही गुण नसलेल्या आम्हा वनवासी वानरांशी मैत्री केली. देव, असुर, वानर किंवा मनुष्य कोणीही असो, त्याला सर्व प्रकारे मनुष्यावतारी श्रीरामाचेच भजन केले पाहिजे, कारण ते साक्षात श्रीहरीच आहेत. ते थोड्याशा सुकृतानेही संतुष्ट होतात. म्हणूनच तर त्यांनी सर्व उत्तर कोशलवासियांना आपल्या दिव्यधामाला नेले. भरतवर्षामध्ये सुद्धा भगवंत दयावश होऊन नरनारायण रूप धारण करून आत्मज्ञानी पुरुषावर अनुग्रह करण्यासाठी अव्यक्त रूपाने कल्पाच्या अंतापर्यंत तप करीत आहेत. यांची ही तपश्चर्या अशी आहे की जिच्यामुळे धर्म, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, शांती आणि उपरती यांची उत्तरोत्तर वृद्धी होऊन शेवटी आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. तेथे देवर्षी नारद स्वतः भगवंतांनीच सांगितलेल्या सांख्य आणि योगशास्त्रासह भगवंताचा महिमा प्रगट करणाऱ्या पांचरात्र दर्शनाचा सावर्णी मनूला उपदेश करण्यासाठी भारतवर्षातील वर्ष वर्णाश्रम धर्माचे पालन करणाऱ्या प्रजेसह अत्यंत भक्तिभावाने भगवान श्री नरनारायणाची उपासना करीत या मंत्राचा जप तसेच स्तोत्र गाऊन स्तुती करीत आहेत. शांत स्वभावयुक्त आणि अहंकाररहित भगवंताला नमस्कार. अनासक्ताचे धन ऋषिप्रवर भगवान नरनारायणाचा ना नमस्कार. परमहंसाचे परमगुरु आणि आत्मरामाचे अधिपती अशा आपल्याला वारंवार नमस्कार असो. ते असेही गातात की जे जे विश्वाची उत्पत्ती इत्यादींचे कर्ता असूनही कर्तृत्वाच्या अभिमानाने बांधले जात नाही. शरीरात राहूनसुद्धा त्यांना देहधर्म सतावीत नाही. तसेच द्वष्टा असूनही त्यांची दृष्टी दुसऱ्याच्या गुणदोषांनी दूषित होत नाही. त्या असंग आणि विशुद्ध साक्षीस्वरूप भगवान नरनारायणाला नमस्कार असो. हे योगेश्वर भगवान हिरण्यगर्भांनी योगसाधकांची सर्वात मोठी कुशलता हीच सांगितली आहे की मनुष्याने अंतकालीन देहाभिमान सोडून भक्तिपूर्वक आपल्या प्राकृत गुणरहित स्वरूपामध्ये आपले मन लावावे. लौकिक आणि परलौकिक भोगांना लालचावलेला मूर्ख मनुष्य जसा पुत्र, स्त्री आणि धनाची चिंता करून मृत्यूला भीतो, त्याचप्रमाणे जर विद्वानालाही हे निंदनीय शरीर सुटण्याची भीती वाटू लागली तर त्याने ज्ञानप्राप्तीसाठी केलेले सर्व प्रयत्न केवळ श्रमच आहेत. म्हणून हे अधोक्षजा, आपण आम्हाला आपला स्वाभाविक प्रेमरूप भक्तियोग प्रदान करा की ज्यामुळे हे प्रभो, या निंदनीय शरीराला आपल्या मायेमुळे भिनलेले दुर्भेद्य अशा मी माझ्यापणाला ताबडतोब नाहीसे करता येईल. या भारतवर्षातसुद्धा पुष्कळसे पर्वत आणि नद्या आहेत, जसे मलय, मंगलप्रस्थ, मैनाक, त्रिकूट, ऋषभ, कुटक, कोलोक, सहाय, देवगिरी, ऋष्यमूक, श्रीशैल, वेंकट, महेंद्र, वारिधार, विंध्य, शुक्तिमान, ऋक्षगिरी, पारियात्र, द्रोण, चित्रकूट, गोवर्धन, रैवतक, कुकुंभ, नील, गोकामुख, इंद्रकील आणि कर्मगिरी शिवाय असेच आणखीही शेकडो हजारो पर्वत आहेत. त्यांच्या कड्यांवर उगम पावणाऱ्या नदनद्या सुद्धा अगणित आहेत. ह्या नद्या आपल्या नावांनीच जीवनाला पवित्र करतात आणि भारतीय प्रजा यांच्यातच पाण्याचा उपयोग करतात. त्यापैकी ह्या महानद्या आहेत: चंद्रवसा, ताम्रपर्णी, अव अव अवटोदा, कृतमाला, वैहायही, कावेरी, वेणी, पयस्विनी, शर्करारुती, तुंगभद्रा, कृष्णा, वेण्या, भीमरथी, गोदावरी, निर्विंध्या, पयोधिनी, तापी, रेवा, सुरसा, नर्मदा, चर्मण्वती, सिंधू, नंद आणि शोण या नावाने नद, महापूर, वेदस्मृती, ऋषिकुल्या, त्रिसावा, कौशिकी, मंदाकिनी, यमुना, सरस्वती, दृषद्वती, गोमती, शरयू, रोदस्वती, सप्तवती, सुषोमा, शतद्रु, चंद्रभागा, मरुदरुद्धा, वितस्ता, असन्नी आणि विश्वा. ह्याच वर्षात जन्म घेणाऱ्या पुरुषांना आपण केलेल्या सात्विक, राजस आणि तामस कर्मानुसार अनुक्रमे वेगवेगळ्या प्रकारच्या दैवी, मनुष्य आणि नारक योनी प्राप्त होतात. कारण कर्मानुसार सर्व जीवांना सर्व योनी प्राप्त होऊ शकतात. तसेच आपापल्या वर्णासाठी नेमून दिलेल्या धर्माचे विधिवत पालन केल्याने मोक्षाची सुद्धा प्राप्ती होऊ शकते. सर्व भूतमात्रांचे आत्मा रागादी दोषरहित, अनिर्वचनीय, निराधार परमात्मा भगवान वासुदेवामध्ये अनन्य आणि अहैतुक भक्तिभाव हेच मोक्षपद होय. जेव्हा अनेक प्रकारच्या गतीचे कारण असणारी अविद्यारूप हृदयाची ग्रंथी सोडविणारी भगवंताच्या भक्तीचे संगत लाभते, तेव्हाच हा भक्तिभाव प्राप्त होतो. देवसुद्धा तसेच म्हणतात, अहा, ज्यांनी भगवंताच्या सेवेसाठी योग्य असा मनुष्यजन्म भारतवर्षात घेतला, त्यांनी असे कोणते पुण्य केले आहे की स्वतः श्रीहरीच यांच्यावर प्रसन्न झाले आहेत. आम्हाला सुद्धा याचा हेवा वाटतो. आम्हाला अतिशय कठीण असे यज्ञ, तप, व्रत, दान इत्यादी करून हा जो तुच्छ स्वर्गाचा अधिकार प्राप्त झाला आहे.
याच्यापासून काय लाभ? इंद्रियभोगाच्या आधिक्यामुळे येथे भगवत्स्मृतीच नाहीशी होते. म्हणून श्रीनारायणाच्या चरणकमलांची स्मृतीच होत नाही. जेथे निवास करणाऱ्यास एक एक कल्पाचे आयुष्य असते तो स्वर्गच काय, परंतु जेथून संसारचक्रात पुन्हा घ्यावे लागते त्या ब्रह्मलोक इंद्रापेक्षाही भारतवर्षामध्ये थोडे आयुष्य घेऊन जन्म घेणे चांगले आहे. कारण धैर्यवान मनुष्य मनुष्य येथे एका क्षणातच आपल्या या मत्स्य शरीराने केलेली सर्व कर्म श्रीभगवंतांना अर्पण करून त्याचे अभयपद मिळवू शकतो. येथे भगवत्कथेची अमृतमय सरिता वाहत नाही, तेथे तिचे उगमस्थान असणारे भगवंत निवास करीत नाहीत आणि जेथे नृत्यगीतासह मोठ्या समारंभपूर्वक भगवान यज्ञपुरुषांची पूजाअर्चा केली जात नाही, तो ब्रह्मलोक जरी असला तरी त्याचा आश्रय करू नये. ज्या जीवांनी या भरतवर्षामध्ये ज्ञान, त्यानुसार कर्म तसेच त्या कर्मांना उपयुक्त द्रव्यादी सामुग्रीने संपन्न असा मनुष्यजन्म मिळूनही जर जन्म-मरण फेऱ्यातून सुटण्याचा प्रयत्न केला नाही तर व्याधाच्या जाळ्यातून सुटल्यानंतरही फळे इत्यादीच्या लोभामुळे पुन्हा त्यात वृक्षावर विहार करणाऱ्या वनवासी पशुपक्ष्यांप्रमाणे ते पुन्हा संसारबंधनात पडतात. जेव्हा हे यज्ञामध्ये निरनिराळ्या देवतांच्या उद्देशाने वेगवेगळे भाग करून विधी, मंत्र, द्रव्य यांनी श्रद्धापूर्वक त्यांना हवि अर्पण करतात, तेव्हा इंद्रादी वेगवेगळ्या नावांनी आवाहन केल्यावरही सर्व कामना पूर्ण करणारे पण स्वतः पूर्णकाम असणारे श्रीहरीच प्रसन्न होऊन तो हविर्ग्रह करतात. सकाम पुरुषांनी मागितल्यानंतर भगवान त्यांना इच्छित पदार्थ देतात हे योग्यच आहे. परंतु हे काही भगवंताचे वास्तविक दान नाही. कारण ती वस्तू मिळाल्यानंतरसुद्धा मनुष्याच्या मनात पुन्हा इच्छा उत्पन्न होत राहतात. याविरुद्ध जे त्याचे निष्काम भावाने भजन करतात त्यांना तर ते साक्षात आपल्या चरणकमलाची भक्ती ही सर्व कामनाच नाहीशी करणारी आहे. म्हणून आतापर्यंत स्वर्गसुख भोगल्यानंतर आम्ही पूर्वी केलेले यज्ञ, प्रवचन आणि इतर शुभ कर्मांपैकी जर काही पुण्य शिल्लक असेल तर त्याच्या प्रभावाने आम्हाला या भारतवर्षामध्ये भगवत्स्तुतीने युक्त मनुष्यजन्म मिळो. कारण श्रीहरी ज्यांचे भजन करणाऱ्यांचे कल्याण करतात. श्री शुक म्हणतात, राजन, सागराच्या पुत्रांनी आपल्या यज्ञाच्या घोड्याचा शोध घेत असता ही पृथ्वी चारही बाजूंनी खोदली होती. त्यातूनच जंबुद्वीपाच्या अंतर्गत आठ उपद्वीपे आणखी तयार झाली असे काही लोकांचे म्हणणे आहे. ती सुवर्णप्रस्थ, चंद्रशुक, आवर्तने, स्मरणक, मंदरहरिण, पांचजन्य, सिंहल आणि लंका ही होत. भरतश्रेष्ठा, अशा प्रकारे मी जसे गुरुमुखातून ऐकले होते तसेच या जंबुद्वीपाच्या वर्षाचे विभाग तुला सांगितले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.